गेल्या 3 दिवसांमध्ये घडलेल्या नेपाळमध्ये सुन्न करणाऱ्या घटना कशा घडल्यात बघूयात त्याविषयीचा हा रिपोर्ट.
जेन झी आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर पंतप्रधान KP Sharma ओली यांनी राजीनामा दिला. यानंतर संतप्त आंदोलकांनी त्यांचं घर पेटवून दिलंय. 2 मजली घर त्यानंतर अक्राळ विक्राळ ज्वाळांनी बेचिराग झालं. आंदोलकांनी राष्ट्रपती भवनही सोडलं नाही. राष्ट्रपती भवनात घुसून त्यांनी इमारतीला आग लावली. मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास राष्ट्रपती रामचंद्र पौडल यांनीही राजीनामा दिला. आक्रमक आंदोलक सत्ता उलथवण्याचा आग्रह धरत असल्याने सुरक्षेच्या कारणास्तव लष्कराने पंतप्रधान KP ओली शर्मा यांना लष्करी हेलिकॉप्टरमधून सुरक्षित स्थळी हलवलंय. आंदोलकांनी नेपाळमधील सत्ता उलथवून टाकली आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यानं सरकार बरखास्त झालंय आणि नेपाळचा ताबा सध्या लष्करानं घेतलाय. आंदोलकांनी आपल्या आक्रमक निदर्शनांमध्ये 3 माजी पंतप्रधानांची घरं जाळली. यात माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या पत्नीला तर जिवंत जाळण्यात आलं. रुग्णालयात राजलक्ष्मी खनाल यांचा मृत्यू झाला. पंतप्रधान शेरबहादूर देउबा यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण झाली. त्यांच्या पत्नी आणि सध्याच्या परराष्ट्र मंत्री आरजू राणा यांना सुद्धा आंदोलकांनी आपला हिसका दाखवला. अर्थमंत्री विष्णू पौडेल यांना तर त्यांच्या घरातून खेचून बाहेर काढत पळवत पळवत मारण्यात आलं. आंदोलकांनी त्यांच्यावर लाथाबुक्क्यांचा पाऊस पाडला. आपल्या पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या नेपाळमधील अनेक हॉटेल्स आगीच्या भक्ष्यस्थळी पडली आहेत. काठमांडूचं हिल्टन हॉटेल संपूर्णपणे जळून खाक झालंय. या परिस्थितीचा फायदा घेत काही गुन्हेगारांनी नेपाळच्या दिल्ली बाजार तुरुंगातून पळून जायचा प्रयत्न केला, मात्र सैन्याने त्वरित ताबा घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सरकार आणि प्रशासनावर लोकांचा किती रोष आहे हे या दृश्यांवरून स्पष्ट होईल. कारण आपला जीव वाचवण्यासाठी काही सरकारी अधिकाऱ्यांना चक्क हेलिकॉप्टरमधून सोडलेल्या दोरीला लटकून पळण्याची वेळ आली.